नमस्कार, आपला विकास यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण स्पेसिफिक काही भावनांवरती आता एक सिरीज सुरू करतोय. भावनांवरती म्हणजेच आजचा विषय आहे, तुमच्या मनात येणारी भावना ती म्हणजे अति चांगुलपणाची. आता ही जी भावना ही फार डेंजरस काय आहे तुम्हाला माहिती आहे? कारण याच्यामध्ये ना आपण स्वतःला ब्लेम करत असतो. आपल्याला वाटत असतं की मी इतका चांगलं वागून सुद्धा लोक माझ्याबरोबर अशी का वागतात. थोडक्यात सांगायचं, आपण एखाद्यासाठी खूप काही करतो, त्याच्यासाठी अक्षरशः जीव ओतून प्रयत्न करतो, त्याचं सगळं चांगलं व्हावं म्हणून त्याच्यासाठी एफर्ट्स घेतो, कधी कधी पैसे खर्च करतो, कधी वेळ खर्च करतो, इमोशन्स खर्च करतो आणि ऐन वेळेला तोच माणूस आपल्यावर उलटतो. झालंय असं? ऑब्व्हियसली झालं असणार. तर याला काय म्हणतात माहिती आहे? तुमचं चांगुलपणा. तुम्हाला वाटतं की मी चांगलं वागून काय मिळालं, तो माणूस ऐन वेळेला पलटलाच ना, त्यामुळे चांगलं वागण्यात काही अर्थ नाही. तर मला असं वाटतं की इथे थोडीशी गफलत ही होते की आपण चांगलं वागणं आणि अति चांगुलपणा यातला फरक समजू शकत नाही. तो एक छोटासा फरक आहे. आपण जेव्हा गोष्टी अतिरेक चांगल्या करायला जातो, समोरच्या व्यक्तीला सवय लावून ठेवतो की सगळं मी करणार आहे, मी तुझ्यासाठी अवेलेबल आहे, तू काही कसंही वाग मला चालतंय. आणि ही सवय लागल्यानंतर किंवा तुम्हाला वेळोवेळी नाही म्हट न म्हटल्यामुळे, म्हणजे तुम्ही त्याला वेळ वेळच्या वेळी तो तुम्हाला कळतंय की तुम्हाला आता वेळ नाही आहे, तुम्हाला त्याला वेळ देता येणार, तरी सुद्धा तुम्ही त्याला नाही म्हणत नाही. सो तो व्यक्ती तुम्हाला ना पूर्णपणे गृहीत धरून टाकतो आणि मग तो तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घ्यायला लागतो. आणि इथे तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे की तुम्ही चांगले आहात हा प्रॉब्लेम नाही आहे, तर तुम्ही जे अति चांगुलपणा दाखवताय त्याचा प्रॉब्लेम आहे. लिटरली सांगतो, तुम्ही बघा ना, तुमच्या मित्रांबरोबर, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर म्हणतोय मी, तुमच्या रिलेटिव्हजबरोबर, इव्हन तो तुमच्या घरातल्यांबरोबर पण जेव्हा तुम्ही एका लेवलपेक्षा जास्त चांगलं वागता ना, तर त्यांना असं वाटतं की ह्याला ना काही वेळ नाही आहे, याला काही ना, ह्याच्याकडे ना भरपूर वेळ आहे, हा असाच टाइमपास आहे, हा फुकटे आहे. म्हणजे लोकांना आपण त्यांना दिलेलं महत्त्व, त्यांना दिलेली प्रायोरिटी, याचा अर्थ ते काय करतात, त्याच्याकडे वेळ असतो म्हणून हे सगळं करतो, पण त्यामागची भावना ते समजून घेत नाहीत. म्हणून मी तुम्हाला पुन्हा पुन्हा हेच रिमाइंड करतोय की तुमचा चांगुलपणा प्रॉब्लेम नाही आहे, तर तुमचा अति चांगुलपणा तुम्हाला नडतो आणि लिटरली नडतो. मला नेहमी असं वाटतं की आपल्या आयुष्यातल्या लोकांची एक ठराविक जागा असते. म्हणजे काय, प्रत्येकाची जागा ठरलेली असते, पात्रतेप्रमाणे त्या प्रत्येकाला आपण काही ना काहीतरी एक आयुष्यात स्थान दिलेलं असतं. जेव्हा ते लोक त्यांची पात्रता विसरतात किंवा आपण त्यांना त्यांच्या पात्रतेपेक्षा जास्त प्रेम द्यायला जातो, तेव्हा ते त्यांची पात्रता विसरून त्यांची जागा सोडतात आणि मग भोगावं आपल्याला लागतं. लिटरली सांगतो, याच्यावरती विचार करा तुम्ही थोडंसं. मी हे सगळं बोलताना तुम्हाला रिकॉल होत असेल, वाटतंय ना तुम्हाला की तुम्ही सुद्धा ह्याच्यातनं सफर होताय? होतच असं. कारण काय असतं की आपण चांगलं वागण्याच्या नादात कधी चांगलं वागता वागता अति चांगलं वागलो आणि समोरच्याला सवय लावून टाकली आणि समोरच्याने आपली वाट लावायला सुरुवात केली, हे आपल्याला कळत नाही. म्हणून पुन्हा एकदा रिमाइंड करतोय की चांगलं वागणं आणि अतिचांगुलपणाचा फरक जर कळला नाही तर मग अतिचांगुलपणानं तुमचीच वाट लागते. मग नंतर आपल्याला वाटतं की मी एवढं चांगलं वागतोय, मी एवढा चांगला आहे, तरी लोक माझ्याबरोबर अशी का? ह्याचं कारण तुम्ही आहात. कारण तुम्ही लोकांना ती एक मर्यादा दिलेली नाहीये.
ते लोक तुमच्या पर्सनल स्पेसमध्ये एंटर करू शकत नाही हे तुम्ही आधीपासून त्यांना दाखवून दिलेलं नाही आहे. काय असतं ना की जेव्हा तुम्ही सवय लावता ना, मग नंतर त्याचा काही तुम्हाला त्रास व्हायला लागला तर त्याला रिस्पॉन्सिबल तुम्ही असता, दुसऱ्याला ब्लेम करून उपयोग नाही. त्यामुळं प्रत्येकाची जागा डिफाईन करा. मला असं वाटतं तुमच्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या त्याच्या जागेप्रमाणे जर तुम्हाला ठेवता आलं, वेळच्या वेळी त्याला जाणीव करून देता आली, त्याला सांगायचं बाबा की इथंपर्यंतच तुला अलाउड आहे, माझ्या आयुष्यात काहीही तुला करायचं असेल तर याच्यापेक्षा जास्त तू माझ्या आयुष्यात इंटरफेअर नाही करू शकत. आणि हे जर तुम्हाला सांगता आलं तर मी तुम्हाला खरंच सांगतो, तुम्हाला लिटरली दुसरं कोणीही विनाकारण त्रास देऊ शकणार नाही. मी हे जे बोलतोय प्रॅक्टिकली विचार करून बघा. आत्ता विचार करा की तुम्ही कुठे कुठे अतिचांगुलपणा दाखवताय आणि तिथे तिथे कट डाऊन करा. लिटरली सांगतो, फार फरक पडेल, फार म्हणजे फार फरक पडेल. आणि हा व्हिडिओ त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा जे लोक विनाकारणचा अतिचांगुलपणा दाखवतात. आणि असे कंटेंट तुम्हाला ऐकायला आवडतील का, पाहायला आवडतील का, हे मला नक्की सांगा. अजून इंटरेस्टिंग पद्धतीनं अशा तुमच्या भावनांना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला विकास यूट्यूब चॅनलवरती होत राहील. आणि मला तुम्ही इन्स्टावरती, फेसबुकवरती सुद्धा आपला विकास, विकास नाईक या माझ्या फेसबुक पेजवरती फॉलो करू शकता. धन्यवाद तुमच्या प्रेमासाठी. अतिचांगुलपणापासून सावध राहा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत वाट बघा.